विरोधी पक्षाच्या आमदाराच्या बैलाला.
ज्या पद्धतीनं मगाशी आम्ही आपले खासदार साहेब यांच्या दारात जाऊन त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती, त्यांनी पण गोलमाल उत्तर दिलं. मराठा समाजातला ओबीसी प्रवर्गातलं पन्नास टक्क्याच्या आतील आरक्षण देण्यासाठी त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली नाही. त्यावेळेस आम्ही त्यांच्या नावानं बोंब मारली. त्याच पद्धतीनं तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजित सिंह पाटील साहेब यांच्या दारात आलो होतो आम्ही की तुमची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा. त्यांनी पण त्यांची भूमिका अस्पष्टच ठेवली. याचा अर्थ त्यांचा पण आमच्या मराठा समाजाला जो ओबीसीतून आमचा लढा चालू आहे मागणीचा, त्याला पाठिंबा नाही असं दिसून येतंय. त्यामुळे आम्ही त्यांच्याही नावानं आज या ठिकाणी पित्र पंधरवड्यात बोंब ठोकत आहोत.
मुख्यमंत्र्याच्या नावाने, उपमुख्यमंत्र्याच्या नावाने.
समाजाला येड्यात काढणाऱ्या कैलास दादाच्या नावानं.
आमची मागणी सगळे सोयरे.
लोकप्रतिनिधी झाले बहिरे.
राज्यकर्ते झालेत बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
राज्यकर्ते झालेत बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवराय. जय.
लोकसभा तो जाती है,
विधानसभा भी बाकी है.
लोकसभा तो जाती है,
विधानसभा बाकी है.
बढ़ो दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे उद्धव ठाकरेच्या नावानं, शरद पवाराच्या नावानं, अरे पटोलेच्या नावानं, नारायण राणेच्या नावानं.
बोंब मारो आंदोलन किंवा ह्या आमदार खासदारांच्या मागण्या नेमका आमच्या पाठीशी आहेत का, नेमका आमच्या मागणीला धरून ह्यांची मागणी आहे का, हे बघण्यासाठी किंवा हे जिल्ह्याला तालुक्याला दाखवण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन सुरू केलं होतं. तर आज दिवस अंतिम ह्या सगळ्या आमदार खासदाराच्या वतीनं जे त्यांनी बोलले किंवा जे त्यांनी सांगितलं ह्या दृष्टिकोनातून किंवा ह्यांच्यातून एक कळालं की हे सगळे एका माळाचे मणी आहेत आणि हे फक्त बोलत जरी असतील की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तरी ह्यांच्या पोटात एक आणि पोटात एक गोष्ट आहे, ही आज सिद्ध झालं. आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांना मी सांगू इच्छितो की जे काही हे सत्ताधारी आमदार खासदार, सत्ता विरोधक आमदार खासदार जे आहेत ह्यांच्या मनात आपल्याला आरक्षण ओबीसीतून देण्याची बिलकुल मानसिकता नाही किंवा ही मागणी सुद्धा नाही. ह्यांचं म्हणणं एकच आहे, जे मुख्यमंत्र्याची मागणी आहे, जे मुख्यमंत्री देतील त्याला आमचा पाठिंबा आहे. मुख्यमंत्री तर दहा टक्केचं देतो म्हणतात, वेगळं पन्नास टक्केच्या वर देतो म्हणतात, मग ह्यांची त्याला ह्याचा त्याला पाठिंबा आहे का ह्यांना, ते त्यांनी स्पष्ट केलं नाही. आणि मी ह्याच्यापूर्वी काय बोललो, आत्ताच आम्ही कैलासदादांच्या शेवटी आम्ही इथं आलो तर दादांचं म्हणणं आलं की ह्याच्या अगोदरची माझी बाईट बघा, ह्याच्या अगोदरचं माझं बोलणं आहे का, माझं कशातून पाठिंबा आहे, मी कसा पाठिंबा दिला हे सगळं बघा तुम्ही. आम्ही त्यांना सांगितलं की ह्याच्या पहिलं काय केलं तुम्ही, कशातून मागणी केली हे आम्हाला घेणं देणं नाही. आज अंतिम तुमची काय भूमिका आहे, मग तुमची भूमिका आमच्यासोबत होती तर तुम्ही सात दिवस झालं दादा उपोषणाला बसलेत, एकही लोकप्रतिनिधी दादांकडे का गेला नाही? तुम्ही तर विरोधक होतात ना, तुम्ही तरी दादांकडे जायला पाहिजे होतं, किंवा तुमच्यातल्या एकाने तरी लक्ष्मण हाके जो तो आंतरवालीच्या तोंडावरती वडीगोद्रीत जो उपोषण करतोय त्याला तर तुम्ही विरोध केलात का? त्याच्या विरोधात तर तुम्ही भूमिका घेतली का की बाबा लक्ष्मण हाकेचं चुकतंय, जरांगे पाटलाने तरी विरोध करू नये. त्यामुळं ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टीवरनं स्पष्ट झालं की सगळे एका माळाचे मणी आहेत. सत्ताधारी विरोधक हे सगळं फक्त जनतेला दाखवण्यासाठी, जनतेला मूर्खात काढण्यासाठी आहे आणि फक्त ही दिशाभूल करायला लागलेत. आणि पुढे देखील निवडून आल्यानंतर देखील हे आपली अशी दिशाभूल करणार आहेत. त्याच्यामुळं मला तर वैयक्तिक माझं मत तर मला आजच्या एकंदरीत हे वाटतंय की ह्या तिघांवरती किंवा कुठल्याच राज्यकर्त्यावरती, विरोधक सत्ताधाऱ्यावरती विश्वास ठेवण्याच्या ही लायकीचे नाहीत. ही काय आपल्याला मराठी ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून ही काय ह्यांची मागणी नसणार आहे, ह्यांची मागणी वरूनच असणार आहे. त्याच्यामुळं ह्यांच्यावरती आम्हाला बिलकुल विश्वास नाही आणि ह्यांचा मी आज पुन्हा एकदा शेवट निषेध करतोय. आणि येत्या विधानसभेला ह्यांना आमचा मराठा समाज दाखवून दिली ह्यांची जागा की नेमकं तुम्ही आमच्या गरजवंतांच्या पाठीमागं उभे होता का नव्हता याचा तुम्हाला पश्चाताप होईल. नुसतं बोलून होत नसतं, ते तुम्ही सिद्ध करायला पाहिजे होतं. आणि आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही इथं आलो होतो, पण त्यांनी ते सिद्ध करण्यात मागं पडले. पत्र पाठवतो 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 म्हणत आज आता अर्धा पाऊण तास झालं, पण त्यांनी काय पत्र पाठवलं नाही. त्याच्यामुळं एक संयमाची भूमिका घेऊन इथं फॅमिली असून, दादांची फॅमिली म्हणजे आमची फॅमिलीच आहे, दादांची आई बहीण म्हणजे आमच्या आई बहिणीसारखेच आहेत, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही इथं आमचं हे आंदोलन थांबवतोय आणि इथून आम्ही परत आमच्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जातोय. त्याच्यामुळं माझी सकल मराठा समाजाला विनंती आहे की कोणत्याही राज्यकर्त्यावरती विश्वास ठेवू नका, ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाहीत, ही आपल्याला आरक्षण देणार नाहीत. आता इथून पुढं जे मनोजदादा सांगतील तेच फक्त आमच्यासाठी अंतिम निर्णय असेल. मग जो निर्णय दादा असतील, दादा सांगेल तो आमच्यासाठी अंतिम निर्णय असेल. एक मराठा लाख मराठा.
चला विरोधकाच्या नावानं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.